संत शेख महंमद महाराज पालखी सोहळ्याचा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसाची खर्च अन्नदान या ठिकाणी या करमाळा गावामध्ये आहे आणि या करमाळा गावामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकतो जेवणासाठी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. पालखी सोहळ्यामध्ये कशा प्रकारे स्वयंपाक करतात दुपारी आल्यानंतर आज आम्हाला सुंदर असं चपात्या आणि भाजी काय म्हणायचं आपल्याकडं मेदग्याची भाजी आणि चपात्या असं सुंदर असा स्वयंपाक आहे. रवा आहे, भात आहे. कारण वारकरी चालून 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 दमतात आणि दमल्यानंतर बहुतेक ठिकाणी काय करतात, लापशी, सांबर भात, गोड पदार्थ करतात. पण गोड पदार्थ खाऊन खाऊन वारकरी नको वाटतं गोड खाऊन खाऊन, बरोबर? म्हणून आमच्या या ठिकाणी आपले सतीश सोपान भुसारे आणि दादासाहेब सोपान भुसारे हे जे आहेत, हे यजमान यांनी सुंदर अशी वारकऱ्यांची सेवा केलेली आहे. आणि म्हणून आपण आता स्वयंपाक करा, कारण अनेक दिंडीला आलेले नसतात, घरीच असतात. पण नेमकं दिंडी काय यंत्रणा आहे बाबा, दिंड्यांमध्ये काय केलं जातं, स्वयंपाक कसा केला जातो, अनेकांना प्रश्न पडतो. एवढे हजारो वारकरी एका एका दिंडीमध्ये असतात, कसा स्वयंपाक करतात एवढ्या लोकांचा? काय निष्काम भावनेने करतात का, त्यांना काय पैसे दिले जातात का? मंडळी निष्काम भावनेने स्वयंपाक करत असते. इथं बघा स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि आता भाजीसाठी हे पाणी ठेवलेलं आहे, कढई चालू आहे, हे टोमॅटो कापून ठेवले, हे शेंगदाण्याचा कूट आहे. आता हे आचारी सोबत आपल्याला बोलायचं होतं, पण ते गडबडीत आहे जरा, त्यांना बोलू द्या, त्यांना काम करू द्या थोडं, आपण परत त्यांच्याकडे येऊया. चला पुढे या मग, चला चला, आम्हाला थोडं आतमध्ये जाऊ द्या, साईड द्या,
थोडे साईड
या या. बोला बोला, म्हणा म्हणा म्हणा, हे माईक आहे, म्हणा. हा, तुम्ही
मुक्ताबाई मांडे बाजी पाठीवरी, मुक्ताबाई मांडे बाजी पाठीवरी.
चलो द्या काम तुमचं, चलो द्या.
माझ्या पाठीवरी
मुक्ताबाई मांडे बाजी पाठीवरी.
चांग देव आले वाघावर बैसोनी, चांग देव आले वाघावर बैसोनी.
निराजीव भिंत चालविली, निराजीव भिंत चालविली, मुक्ताबाई मांडे बाजे पाठीवरी, मुक्ताबाई मांडे बाजे पाठीवरी.
बरं, मला एक प्रतिक्रिया द्या तुम्ही. तुम्ही दररोज स्वयंपाक करता इथं, तुम्हाला कसं वाटतं इथं स्वयंपाक करताना हे वारकऱ्यांना तुम्ही छान वाटतं?
छान वाटतंय, छान वाटतंय, आनंद वाटतोय, प्रेमाने स्वयंपाक करू वाटतं.
बघा, कारण की वारीमध्ये स्वयंपाक ही सेवा आहे.
झाले का तिकडच्या?
बघा इथं पलीकडं इथं लाटायचं काम चाललंय, इथं भाजायचं काम चाललंय आणि भाजलेल्या चपात्या तिकडे गार करायच्या त्यासाठी घेऊन चाललेल्या आहेत.
भरायच्या.
हा, मग भरायच्या. हे असं काम चालू आहे. असं सुंदर असं काम या ठिकाणी चालू आहे. सरासरी 2, 4, 6, 8, 10, 12, 15 महिला वारकरी या ठिकाणी स्वयंपाक करायचं काम करत आहेत आणि पलीकडं 5-6 महिला हे चपात्या ठेवायचं काम करतात.
थंड करून भरतो.
हो, अशी निष्काम सेवा या ठिकाणी महिला अगदी आनंदाने करतात. हा स्वयंपाक करण्यासाठी महिलांना कुठला फोर्स करायची गरज नाही, स्वयंपाक करा असं सांगायची गरज पडत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही जी वारीतली भक्ती आहे ही अशी भक्ती असते हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. अनेक जण असे आहे की वारीला जात नाहीत, पंढरपूरला जात नाहीत आणि एवढ्या लोकांची व्यवस्था कोण करतं, कसं करतं, लोक स्वयंपाक कसे करतात हे दाखवण्याचा प्रकार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण करूयात. चला पुढे चलो, द्या तुमचा स्वयंपाक. सगळ्यांची शूटिंग काढली का? ह्या सगळ्या भाग्यवान महिला आहेत.
म्हणलं काल मंगलबाई म्हणले आपण 80 वाकर केलं तर आपली शूटिंग नाही काढली.
नाही नाही, तसं नाही होणार.
नाही नव्हतात म्हणले त्याच्यामुळे नाही.
बघा, हा आता त्यांचं गाणं घेतलेलं आहे. चला, या इकडे या. हा, इकडे बघा आता. चपात्या आहेत इथं ठेवायच्या, थंड करायच्या आणि ह्या
रामकृष्ण कसं सांगा ते.
जरासं माईक सर, माईक सर. हा, ओके.
मला याच्यात स्वयंपाक करताना फार आनंद होतो आणि मला याच्यात स्वयंपाक करताना फार आनंद होतो आणि चालतानाही खूप आनंद होतो.
हा, ओके. वा.
माझ्या जीवाचं काय होतं हे मलाच सांगता येईना आता.
वा.
इतका आनंद वाटतो स्वयंपाकाला. मी जरी म्हातारी असले पण मला स्वयंपाकाला खूपच आवडतं वारकऱ्यासाठी.
वा वा. छान छान, नक्कीच. बघा, घरी महिला तर स्वयंपाक करतात पण इथं स्वयंपाक करण्यामध्ये वेगळा आनंद असतो, वारकऱ्यांची सेवा करण्यामध्ये वेगळा आनंद असतो. हे आता त्या ठिकाणी आजी सांगितलेलं आहे. बरं, आमच्या हरिभक्त परायण झांजेताई बघा काय सांगतात, त्यांचा काय अनुभव आहे. ते वारीमध्ये चालतात. आमचे आमचे सहकारी आणि आमचे मार्गदर्शक सुखदेव महाराज झांजे हे आहेत, माझ्यासोबत असतात, त्यांच्या अर्धांगिनी आहेत. द्या आता ठीक आहे.
रामकृष्ण हरी. आम्हाला वाट चालताना इतका आनंद होतो आणि स्वयंपाक करताना, सगळ्या कामधंदा करताना कुठलंच काही वाटत नाही. वाटतंय होतंय का नाही, पण असे पांडुरंग करून घेतेत की त्याचा अंतच लागत नाही. इतके हौशेने हर्षेने सगळे कामं करतात. घरात थोडं काम केलं तर थकल्यासारखं होतं, पण वारी जर आला तर तो आनंद इतका ओतून जातो की इतका उत्साह होतो. सगळे हसत खेळत सगळे कामं करतात. त्यांचे वयाचे कुणीच कुणाचा विचार करत नाही. म्हातारे असो, तरणे असो, पोरं असो, मध्यम असो, सगळे एका जीवाने आणि एका आईच्या लेकरासारखे सगळे कामं करतात. रामकृष्ण.
धन्यवाद. सुंदर अशा प्रतिक्रिया त्यांनी दिली. खऱ्या अर्थानं पायीवारीमध्ये, पालखी सोहळ्यामध्ये जो पायी वारकरी चालतात, सरासरी एक 20 ते 22-25 किलोमीटरचा टप्पा या ठिकाणी चालायचा असतो. एवढा टप्पा चालून सुद्धा वारकरी इथं आल्यानंतर ही अशी सेवा करतात, स्वयंपाक करण्याचं काम करतात, वाढायचं काम करतात, त्याच्यानंतर जे काय असेल पडेल ते काम करतात. अशा प्रकारचे सुंदर अशी वारी या ठिकाणी आपले संत शिरोमणी शेख महंमद महाराजांची आहे. धन्यवाद. या ठिकाणी आपण या ठिकाणी श्रवण केलं त्याबद्दल. जय हरी. ते पण live पण होते. या. आपण बनवतो, स्वयंपाक बनवतो, तर तो स्वयंपाक शुद्ध आणि पवित्र आहे असं कसं समजायचं? तर ज्या अन्नामध्ये म्हणजे अन्न बनवताना त्या व्यक्तीचा सात्विक भाव निर्माण झाला पाहिजे, तेव्हा त्यांना पवित्र आणि शुद्ध होतं. आणि म्हणून हे जे महिला बघा, अगदी अभंग आणि ओव्या गाऊन या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे. आपण थोडं एक अभंग ऐकूया त्यांचा. या जरा चालू चालू मग. चिमटा लावा, म्हणा, चालू द्या.
थरा थरा कापू लागली.
Gramwarta Express,
महाराजांची भरारी गेली, भरारी गेली, माझी मम्मद माऊली, माझी मम्मद माऊली, तुमच्या कृपेची सावली.
Gramwarta, Gramwarta W हा एक्सप्रेस एक्सप्रेस नाही नाही नाही.
चालून गेले बोर्डी गावाला. बिगारी साऱ्या खाली उतरिल्या. भोजनाला गाये कापिली, गाये कापिली, माझी ममद माऊली, माझी ममद माऊली, तुमच्या कृपेची सावली. शेख मोहम्मद बाबा बसले पंक्तीला. स्वयंपाकाच्या झाल्या जाईच्या कळ्या. औरंगाबाद शाने पाये धरणी.
आजी, चपात्या कसं करता तुम्ही?
चपात्या कशा करतात माहिती आहे अशा?
नवीन प्रकारे.
होय.
कोणता प्रकार आहे हा?
उंडा करायचा. उंडा करून करतो.
हे बघा, हे आजी नवीन प्रकारे उंडा कसं बनवतात, चपात्या वगैरे बनवा.
माऊली माऊली, तुमच्या कृपेची सावली. शेख मोहम्मद बाबा ब्रह्मरूपी झाले. समाधी घेतली सिद्ध टेकडीला.
अंघोळीला.
अंघोळी.
चढणी जाऊ दर्शनाला.
चपात्या आवडतात करायला, चपात्या करतो. भारी वाटतंय स्वयंपाक करायला.
किती पत्र्याच्या चपात्या बनवता तुम्ही?
आम्ही होय 3 पदरी चपात्या करतो.
प्रेक्षकांना दाखवायचं का?
भारी वाटतंय असं, घरी नाही वाटत पण असं भारी वाटतंय.
माझी ममद माऊली, माझी ममद माऊली, तुमच्या कृपेची सावली.
सावली. सावली.
आता आपण इथं बघू शकता सुंदर असा शिरा, शिऱ्याचा स्वयंपाक चालू आहे. याच्यामध्ये काय करणार आहे आपण? राईस. आणि तो शिरा कशाचा आहे?
आता काजू, मनुके, बदाम, सगळं टाकून बनवलेलं आहे.
हा. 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 काजू, बदाम, मनुके. सुंदर असा शिरा या ठिकाणी चालू आहे. आणि येतो बघा सगळं.
जिरा राईस आता.
इथं जिरा राईस, जिरा राईस होणार आहे, तिथे शिरा होणार आहे, बाहेर चपात्या चालू आहेत.
आणि याच्यामध्ये ना, याच्यामध्ये आता मुगाची
त्यानंतर हा. हा, ते काय आहे?
मुगाची भाजी.
हा, मुगाची भाजी, मुगाची सुंदर अशी भाजी, मुगाचं मेथग, अशी सुंदर अशी भाजी या ठिकाणी वारकऱ्यांना खायला मिळणार आहे. या. अशा प्रकारे सुंदर असा स्वयंपाक पालखी सोहळ्यामध्ये चालू आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे निष्काम सेवा करणारी मंडळी, कुठली अपेक्षा नाही, निरपेक्ष भावनेने ही मंडळी स्वयंपाक करतात. आणि खऱ्या अर्थानं वारीतलं जेवण हे सात्विक भाव त्या जेवणामध्ये, त्या अन्नामध्ये तयार होतो. आणि म्हणूनच वारी ही आनंदाची वारी आहे असं म्हटलं जातं. कोणतंही काम या वारीमध्ये आनंदानं केलं जातं. इथं दुपारी आल्यानंतर थोडा वेळ असतो आणि या वेळेमध्ये जे काही कपडे पुरुष महिला जे घालतात, इथं आल्यानंतर कपडे धुतात. दुपारी थोड्या वेळामध्ये काही लोक विश्राम करतात, काही थोडा वेळ कपडे धुतात. या ठिकाणी आमचे वाहनं उभे आहेत, बघू शकता तुम्ही. आमच्याकडे असे बरेच वाहनं, अजून वाहनं येऊ राहिले. तर आमची दिंडी या ठिकाणी जवळ आलेलीच आहे, पुढे स्वयंपाकाची तयारी आहे. सरासरी आमच्याकडं 19-20 वाहन आहेत. अशा प्रकारे सुंदर असं नियोजन या ठिकाणी चालू आहे. धन्यवाद, आपण सुंदर असं या दिंडीचं नियोजन पाहिलं, ऐकलं. नक्कीच पुढच्या वेळेला वेगळे नियोजन तुम्हाला सांगणार आहे, ते आहे तंबूचं. तंबू व्यवस्था कशी केली जाते हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे संध्याकाळी जसं तंबू लावू तेव्हा तंबू कसा लावला जातो हे तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, हॅपीनेस राहा. धन्यवाद. जय हिंद. आपण थोडं कडे जाऊ.